थोड्या वेळानंतर पुन्हा एक मेसेज आणि नंतर पुन्हा एकामागोमाग एक. तरुणला कुठलाही मेसेज वाचायची किंवा रिप्लाय करायची इच्छा नव्हती. तो डोळे बंद करून पडून राहिला. उशिरा कधीतरी त्याला झोप लागली. सकाळी फोनच्या आवाजाने मला जाग आली. घड्याळात साडेसहा वाजले होते. चरफडत फोन उचलला. प्रीतीचा होता. हॅलो. अरे काय, कुठे आहेस? काल किती मेसेज केले, एकाचा पण रिप्लाय नाही. हम्म. अगं जरा डोकं दुखत होतं त्यामुळे लवकर झोपलो. हो, मग आता बरं आहे का? हम्म, ठीक आहे आता. तू काय सकाळी सकाळी? अरे जॉगिंगला आले होते बाहेर. सॉरी, झोपमोड केली का? नाही, तसं काही नाही. काही वेळ शांततेत गेला. तरुण, सगळं ठीक आहे ना? हम्म. पण तुझ्या आवाजावरून तरी वाटत नाहीये. प्रीती, नंतर बोलूयात? मी मेसेज करतो तुला, okay? Alright Tarun, take care. परत झोपणं अशक्य होतं म्हणून मग आवरून लवकरच ऑफिसला गेलो. सकाळी प्रीतीशी तुटकच बोललो होतो फोनवर. फार ऑड वाटलं मला नंतर आणि प्रीतीलासुद्धा नक्कीच ऑड वाटलं असणार. Good morning Tarun. Not well? माझा पडलेला चेहरा बघून स्वामीने विचारलं. मला मनातलं सगळं कुणाशीतरी बोलायची फार इच्छा होती. स्वामी माझ्यासाठी तसा परकाच होता पण कदाचित म्हणून तो मला योग्य वाटला. कदाचित त्याचे ओपिनियन बायस नसते आले. आणि म्हणूनच मी त्याला कॅन्टीनमध्ये घेऊन गेलो आणि नेहापासून प्रीतीपर्यंतची सगळी कहाणी त्याला ऐकवली. Love is beautiful thing Tarun. सगळं ऐकून झाल्यावर स्वामी त्याच्या टिपिकल ॲक्सेंटमध्ये म्हणाला. But most of the time lot of complexities come with it. You must choose wisely. If you really care about your parents then better get out of your relationship now with Preeti before it gets late. So I guess हाच ऑप्शन बरोबर होता. माझं मनसुद्धा मला तेच सांगत होतं आणि स्वामी पण तेच म्हणत होता. मी प्रीतीबरोबर आमचं दोन दिवसांचं नातं संपवायचं ठरवलं. दिवस असा तसाच गेला. प्रीती व्हॉट्सअपवर ऑनलाईन दिसत होती. मला असं वाटत होतं जणू ती आमच्याच चॅटविंडोमध्ये आहे, waiting for me to write something. Her profile picture looking at me to say. संध्याकाळी प्रीतीला मेसेज केला. हाय तरुण, कसा आहेस? बरं वाटतंय आता?
हम्म. काल डोकं दुखत होतं थोडं. थोडा ताप पण आला होता. आता बरं आहे पण. व्हेरी गुड. बोल, काय म्हणत होतास? मी मग प्रीतीला लक्ष्मी आणि स्वामीची स्टोरी सांगितली. प्रीती, मला असं वाटतं, I mean, मी काल खूप विचार केला की आपण इथेच थांबूया. No point in going ahead. I don't want to hurt you Preeti. Neha आणि मी कधीच एकत्र होणार नव्हतो. तरीही मनात उगाचच कुठेतरी गिल्ट राहून राहिलं. मग मी तुझ्याबरोबर उद्या एकत्र नाही होऊ शकलो तर? तर आयुष्यभर ती टोचणी मनाला लागून राहील. मी काय बोलू ह्याच्यावर? बऱ्याच वेळानंतर प्रीतीचा रिप्लाय आला. तू असं अचानक काही बोलशील असं मला वाटलंच नव्हतं. मी आंधळं झालो होतो प्रीती. तुझ्याशिवाय मला दुसरं काहीच दिसत नव्हतं. पण आज. आज स्वामी आणि लक्ष्मीला पाहिलं आणि जणू मला आपणच त्या जागी आहोत असं वाटून गेलं. तुला काय वाटतं प्रीती? प्रीती बराच वेळ काही बोलली नाही तसं मीच तिला विचारलं. प्रश्न माझ्या काही वाटण्या न वाटण्याचा नाहीये तरुण. प्रश्न तुझ्या आईवडिलांचा आहे. And I am not blaming them or something. प्रत्येकाचे काही विचार असतात, तत्वं असतात आणि आपण त्यांचा आदर केलाच पाहिजे. प्रश्न आहे की तू त्यांना समजावू शकणार आहेस का? तू किंवा आपण दोघंही त्यांचं मन वळवू शकू का? उत्तर नाही असेल तर तू म्हणतोस तेच योग्य आहे. प्रीती, उत्तर नाही असंच येत आहे ना? म्हणून तर. मला नाही वाटत ते कधी समजू शकतील. तसं असतं तर मी नेहाबद्दलच त्यांना. तरुण, तुझं नेहावर प्रेम होतं? प्रीतीने मध्येच थांबवत विचारलं. नव्हतं. मग नेहाचा विषय आपल्या डिस्कशनमध्ये नको please. Alright. Alright then. तू ठरवलंच आहेस तरुण तर मग fine. Good night then. No Preeti, मी नाही. आपण मिळून ठरवायचं आहे काय करायचंय. नाही तरुण, माझ्या ठरवण्याचा प्रश्नच नाही. ठरवायचं तुला आहे. तू दोन दगडांवर पाय ठेवतो आहेस. एकीकडे तुझे आईवडील आहेत आणि एकीकडे मी. शिट यार, काय लाईफ आहे हे. असले गहन प्रश्न लोकांना लग्नानंतर दोन चार वर्षांनी उद्भवतात जेव्हा एकत्र फॅमिलीत प्रॉब्लेम्स असतात. आणि इथे दोन दिवस नाही झाले तर. तू माझ्या जागी असतीस तर तू काय केलं असतंस प्रीती? जर तुझ्या आईवडिलांचा विरोध असता तर? माहीत नाही तरुण. पण निदान मी एकदा तरी आई वडिलांशी बोलले असते ह्या विषयावर. तरुण, मला सांग, तुझी कंपनी तुला ऑन साईट वगैरे नाही का पाठवत? कितीतरी लोकं वर्षानुवर्षे परदेशी जातात. तसंच असेल तर हा प्रश्नच राहणार नाही ना?
प्रश्न राहील प्रीती, जरी मी आई-वडिलांबरोबर नसलो तरी मनाने तर असेन. त्यांचा विरोध पत्करून आपलं लग्न झालंच तर आमच्यातलं नातं संपूनच जाईल. ठीक आहे तरुण, मी तुला फोर्स नाही करणार. तू जे ठरवशील ते मला मान्य आहे. आणि तू म्हणतोस तेही खरं आहे. दोन वर्षांनी एकमेकांपासून वेगळं होण्यापेक्षा दोन दिवसांनीच झालेलं बरं. हम्म. आणि आपण चांगले मित्र म्हणून राहूच की. नो तरुण, प्लीज. मला ह्या असल्या चांगले मित्र वगैरे गोष्टींवर विश्वास नाही. तुझ्यासाठी कदाचित ते सोपं असेल, माझ्यासाठी नाही. मनात एक, ओठांवर एक असं मी नाही वागू शकत. म्हणजे उद्यापासून आपण एकमेकांशी बोलणार पण नाही का? Of course no. ज्या रस्त्याने जायचंच नाहीये. I mean, तुझं माहीत नाही, पण माझ्या मनात तरी तू. फक्त मित्र वगैरे म्हणून नाही राहू शकत. So no S M S, no WhatsApp आणि no phone calls. Preeti, this is too much. Yes, it is. आपण कालच म्हणालो होतो ना, दोघांपैकी एकाला कुणालातरी स्ट्राँग व्हावं लागेल. Hmm. So this is it then. Yes Tarun, this is it. अपना साथ इधर तक ही था. प्रीती, अधूनमधून तर आपण बोलू शकतो की? ठीक आहे, रेग्युलर नको, पण असं अचानक उद्यापासून तू माझ्या आयुष्यात नसणार इमॅजिनच होत नाहीये. तरुण, जर मी तुझ्या आयुष्यात कायमचीच नसणार आहे तर मग उद्यापासूनच का नको? कशाला स्वतःला आणि दुसऱ्याला त्रास द्यायचा? कशाला आयुष्यभरासाठी आठवणींचं गाठोडं घेऊन फिरायचं? त्यापेक्षा नकोच ना ते. प्रीती, कितीतरी लोकांची ब्रेकअप्स होतात. अनेक वर्षं एकत्र राहिल्यानंतरही ते ब्रेकअपनंतर मित्र-मैत्रिणी म्हणून राहतातच की. माझं आणि नेहाचंच बघ, आम्ही काय एकमेकांपासून तोंड फिरवली का? परत नेहा? सॉरी प्रीती, पण हा ऑप्शन मला नाही पटत. हे असं एकदम बोलणंच तोडून टाकतं का कोणी? तू मला तुझा निर्णय सांगितलास, मी माझा. जसा मी तुझ्या निर्णयाचा रिस्पेक्ट करते, I think तसं तू पण करायला हवंस ना? I will miss our chatting Preeti. मला असं खूप आतमध्ये कुठेतरी काहीतरी तुटल्यासारखं वाटतंय. I am sorry Tarun. मी स्वतःला थांबवायला हवं होतं ना? मला माहिती होतं आपलं नातं नाही बनू शकत, पण तरीही मी स्वतःला मूर्खासारखं सोडून दिलं होतं वाऱ्यावर. बट thanks, तू हे वेळीच थांबवलंस.
Tarun, you made me cry today. Bye forever. So sorry Preeti, didn't mean it. पण नंतर आयुष्यभर हे अश्रू बाळगण्यापेक्षा आत्ताच केव्हाही चांगलं ना? प्रीतीकडून काहीच रिप्लाय आला नाही. ट्रिंग ट्रिंग you there Preeti? This is not the way to say goodbye with a sad face. बराच वेळ शांततेत गेला. सॉरी, आई येत होती खोलीत म्हणून मी बाथरूममध्ये पळाले. I don't want her to see tears in my eyes. थोड्यावेळाने प्रीतीचा रिप्लाय आला. पुन्हा बराच वेळ शांततेत गेला. Bye Tarun, take care, have a happy life. Hope तुला आणि तुझ्या आई वडिलांना पाहिजे तशी मुलगी तुला मिळेल. हे काय आता तू का sad face? Let's smile okay? Okay. Bye Tarun. Bye Preeti. क्षणार्धात अवकाशामधील पोकळीमध्ये असल्यासारखं वाटलं. आजूबाजूला काहीच नाही. सर्वत्र एक व्हॅक्यूम. काळाकुट्ट अंधार. मनाला, डोक्याला घुसमटून टाकणारा एक व्हॅक्यूम. रात्रीचीच परतीची फ्लाईट होती. बाहेरच्या काळ्याकुट्ट अंधारामधून विमानाच्या पंखांवरील लुकलुकणारे लाल पांढरे दिवे उठून दिसत होते. बंगलोरला येताना मी किती खुश होतो. विमानातले ते प्रीतीबरोबर बोलताना घालवलेले दोन तास अविस्मरणीय होते. आणि आज तीन दिवसांपासून जणू इकडे जग तिकडे झाले होते. येताना खिडकीबाहेर दिसलेला तो सूर्योदय, ते निळे अवकाश आणि बाहेर त्या काळोखात कुठेतरी हरवून गेले होते. प्रीतीशिवाय माझे पुढचे आयुष्य हे असंच काळोखाने भरले असणार होते का? मी जणू आधुनिक काळातला देवदास झालो होतो. दोन दोन मुली आयुष्यात येऊनही एकही नशिबी नव्हती. राहून राहून चित्रपटातला तो संवाद सारखा डोक्यात येत होता. अपने हिस्से की जिंदगी तो हम जी चुके चुन्नीबाबू अब तो बस, धड़कनों का लिहाज़ करते हैं. क्या कहें ये दुनिया वालों को, जो आखिरी सांस पर भी ऐतराज़ करते हैं.